आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील केदारेश्वर मंदिरात भगवान शंकराच्या कृपेने आणि केदारेश्वर मंदिर परिसरातील नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागातून भव्य त्रिशूळ उभारणी सोहळा अत्यंत मंगलमय वातावरणात पार पडला. या सोहळ्यामुळे संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. या भव्य त्रिशूल उभारणीसाठी शिंदखेडा शहरातील आदर्श कॉलनी येथे केदारेश्वर मंदिर परिसरातील अनेक भक्तांनी श्रमदान, साहित्य आणि आर्थिक योगदान दिलं. विशेष म्हणजे या पवित्र कार्यासाठी शिंदखेडा शहरातील नामांकित राकेश माळी यांनी आर्थिक सहाय्य करून मोठा हातभार लावला. त्यांच्या योगदानाबद्दल केदारेश्वर परिसरातील नागरिकांनी कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भगवान शंकराची महाआरती करण्यात आली. त्यानंतर वैदिक मंत्रोच्चारात त्रिशूलाची राकेश माळी आणि सहपरिवार यांच्या हस्ते पूजा करून उभारणी करण्यात आली. यावेळी आदर्श कॉलनी आणि केदारेश्वर मंदिर परिसरातील मंदिर समितीचे पदाधिकारी आणि युवा मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरात अशा धार्मिक उपक्रमांमुळे ऐक्याची भावना आणि अधिक दृढ झाली असून भविष्यातही असे सामूहिक धार्मिक कार्यक्रम होत राहावेत अशी अपेक्षा भाईदास पाटील यांनी व्यक्त केली. या सोहळ्याप्रसंगी भाईदास पाटील, L A. Pawar, Sarjerao Patil, G R. Patil, N R. Ahire, B G. Pawar, Pawar Bapu, Bapu Mistry, Harishbhai Wani, Gulabrao Jadhav, Santosh Mali, Todarsingh Girase, D Z. Patil, Sawant Nana, Manish Marathe, Jaipal Girase, Vinod Patil, Tushar Patil, Rupesh Badgujar, Phula Patil, Newadekar tailor, Ranjit Singh Girase, Kishor Sonar, Deepak Saidane, Gopi Pawar, Chandrashekhar Patil, Rakesh Badgujar, Raosaheb Pawar, Sunil Pawar, Riku Gosavi, Pawan Pawar, Dhanraj Dhobi, Rakesh Pawar, Rakesh Patil तसेच तरुण मंडळ आणि स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. भाविकांनी या भव्य त्रिशूळ उभारणीचे केदारेश्वर मंदिराचं महत्त्व अधिक वाढल्याचं सांगत आनंद व्यक्त केला. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आज आम्ही हा आनंदाचा दिवस साजरा करतो आहोत. आमच्या सर्व कॉलनीवासियांनी आणि माननीय राकेश दादा यांच्या सहकार्याने आज आम्ही हा शक्ती देवता या ठिकाणी आम्ही उभी केलेली आहे. शिव आणि शक्ती दोघे या ठिकाणी एक आलेले आहेत. या गावा, या कॉलनीच्या, या परिसराच्या सगळ्यांनी या ठिकाणी हातबोट लावून ही शोभा, हे वैभव हे या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आमची कॉलनी आणि राहणारे सगळे या ठिकाणी प्रतिष्ठित आहेत आणि प्रतिमा या ठिकाणी उमटवलेली आहे. आणि आम्हाला यश येवो, कॉलनीला यश येवो, सगळ्यांना भरभराटीचे दिवस जावो, एवढं मला या ठिकाणी सांगायचं आहे. या मंदिराला, या त्रिशूळाला आमच्या शनी मंडळाचे, आपल्या शनी मंडळाचे महाराज दादा आमचे पिंटू, हां, देवेंद्र महाराज यांचा पदोपदी आम्हाला सहकार्य आहे.
काय नाव दादा?
साधा जरी फोन केला तरी देवेंद्र दादा आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करत असतात आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे, त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्ही सगळं काही साजरा करतो आणि दरवर्षी आमचे वेगवेगळे कार्यक्रम साजरा करत आहोत. यावर्षीसुद्धा आम्ही एक गणपतीचा आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला आणि असेच आम्ही या प्रथेपासून दरवर्षी अगदी आगळे वेगळे आणि काल्पनिक सगळ्यांच्या विचाराने, सगळ्यांच्या मदतीने आम्ही वेगवेगळे कार्यक्रम संपन्न करणार आहोत. आणि आम्हाला या कार्यक्रमासाठी परमेश्वराने शक्ती देवो, बुद्धी देवो आणि आर्थिक बळ देवो अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि असेच असे कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.